Parbhani K एक न्यूज महाराष्ट्र जिंतूर पाचलेगाव येथे विद्युत तार अंगावर पडल्याने महिला गंभीर जखमी. जिंतूर तालुक्यातील पाचलेगाव परिसरात महावितरणाचे लोंबकाटलेले विद्युत तार तुटून अंगावर पडल्याने ग्रामस्थ महिला जखमी झाल्याची घटना सत्तावीस ऑगस्ट सकाळी नऊच्या सुमारास घडली आहे. तालुक्यातील पाचलेगावात महावितरण विजेच्या लोखंडी खांबाला असलेला विद्युत तार अचानक तुटून अंगावर पडल्याने ग्रामस्थ महिला ज्योती गोपाळ रणखांब वय बत्तीस वर्षे गंभीर जखमी झाल्याने त्यांस ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोरे, डॉक्टर शेख यांनी उपचार सुरू केले आहे. घटनास्थळी महावितरण कर्मचारी धफटे यांनी पाहणी केली आहे. यापूर्वी विद्युत तार तुटून पडल्याने वरह मेला होता. ग्रामस्थ नागरिकांनी यापूर्वीच महावितरण प्रशासनाला लोंबकाटलेले विद्युत तार दुरुस्तीसाठी अनेक वेळा मागणी केली, मात्र त्यांनी दखल घेतली नाही. त्यामुळे ग्रामस्थांत संतापाची लाट उसळली आहे. के एक न्यूज महाराष्ट्र जिंतूर बाबा राज के साथ.
शांता लिंबाजी चौरे.
हा, काय झालं?
शेतात चालली होती सर ते.
हा.
तर शेतात जाता जाताच वरतून तार पडला.
हा.
इथे जिंतूरच्या रुग्णालयामध्ये आणले, डॉक्टरने उपचार चालू केले. चांगले करून द्यायचे सांगा.
काय?
तार तार हा खाली लोंब काढते तर सगळ्या गावातच आहे सर तसं. जोडून द्या म्हणायचं, चांगले व्यवस्थित करून द्या लाईट. त्यांना सांगा एकदा दुरुस्त करून द्या चांगले म्हणून.
गोपाळ कचोरंका.
कुठं राहता?
पाचलेगाव.
हं. काय झालं?
तार तुटला, अंगावर पडला.
कोणा कोणाच्या?
हा, घरच्याच्या.
अच्छा.
पत्नीच्या अंगावर.
कुठं पडला ते म्हणजे नेमकं?
अं, घराच्या समोर आमच्या.
समोर.
हा.
काय म्हणले डॉक्टर?
डॉक्टर काय ना, उपचार केला डॉक्टरनं.
उपचार सुरू आहे.
हा.
अच्छा.
कधी तुटत राहते ते, मागे तुटली तेव्हा डुकर मेली.
माझं नाव लिंबाजी वामनराव चौरे.
कुठं राहता?
जामखुर्द.
हां, काय झालं तर?
काय ना, आमची बहीण सकाळी सकाळी शेतात कामाला जावलं रोजानं.
हं.
त्या घरासमोरून ते तारे गेलेले इथं.
हां.
ते अंगावरच पडला तार अचानक.
अच्छा.
ते बार बार ते तार तार तुटतात, अंगावरच पडतात ते. मागं डुकर मेलं त्या ताराने.
अच्छा.
असं झालं. मला वाटतं त्या प्रशासनाला मग कल्पना पण दिली ती, तर त्यांनी का दखलच नाही घेतलेली त्याच्यात.
अच्छा.
पण असं होऊ नये मग आम्हाला असं वाटतंय बार बार.
अच्छा.
चांगलं झालं सुदैवान तिला काय झालं, हे चांगली गोष्ट.
शासनाला काय सांगायचं?
आता काय आर्थिक मदत द्या म्हणा प्रशासनाला.
अं, गजानन ढवळे. मला सकाळी फोन आला होता प्राथमिक अंदाज समजा की बुवा तार एल टी तार तुटला होता म्हणे. हा, त्या तार तुटल्यामुळे का असं लेडीजच्या अंगावर पडला समजा, म्हणजे अंगावर पाणी काही आणलं, तारा खोलून अचानक तार तुटला आणि अंगावर पडला होता. मी आता नवीनच आहे त्या गावाला मला.